श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे, म्हणजे तुम्हाला ब्रह्मांड शक्तीकडून खूप आशीर्वाद प्राप्त होतील व तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. हे गुरुराया, तू माझ्या मनाला प्रार्थनेच्या शक्तीने वरदान दिले, तुला कोटी कोटी धन्यवाद. पण हे गुरुराया, ह्या मायेच्या जगात माझे मन अजूनही परिपक्व नाही. अज्ञानाच्या भरात हे मन काहीही प्रार्थना करू शकते. हे गुरुराया, तुला आज इतकीच प्रार्थना आहे की ह्या मनाला काय मागायचे आणि कसे मागायचे ह्याचे ज्ञान दे. ह्याला स्थिर कर आणि जोपर्यंत ह्या मनाला ज्ञान प्राप्त होत नाही तोपर्यंत तू ह्या मनाची कोणतीच प्रार्थना ऐकू नकोस. त्यावेळी तू तेच दे जे तुला योग्य वाटते आहे, कारण तू माझी आई आहेस. माझे हित कशात आहे ते तुलाच ठाऊक. कोणतीही सेवा ही निष्फळ होत नाही. योग्य वेळ आल्यावर त्याचे फल हे मिळतेच. सेवा करताना मनात जर मेवा मिळवण्याचा भाव असेल तर त्या सेवेला किंमत नाही. संघर्षाचा काल कितीही कठीण असला तरी सोबत निस्वार्थी मार्गदर्शन देणारे कोणी असेल तर मार्ग नक्कीच सापडतो. आपोआप काही घडत नाही, त्यामागे ईश्वराची योजना असते. गरुडा इतके उडता येत नाही म्हणून चिमणी कधी उडण्याचे सोडत नाही. केवळ योगायोग असे काहीच नाही. ज्या घरात असते स्वामी नामाची भक्ती, त्या घराभोवती असते स्वामींची दिव्य शक्ती. मित्रांनो, हे बरोबर असेल व तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवून सर्व स्वामींवर निशंक सोपून कर्म करत राहा. आपली इच्छा नक्कीच पूर्ण होईल. कोणतेही कारण असो, रागवू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका. मन शांत ठेवा. थोडा वेळ विचार करा. नंतर तुम्हाला जे चांगलं वाटेल तेच करा. त्रास फक्त तुम्हालाच, सुख पण तुम्हालाच, मनशांतीसुद्धा तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती आहे. तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला म्हणजे नशीब बदलेल. ओळखतो आवाज, ओळखती खूण, आपल्या भक्तांसाठी तो फिरतो आहे अजून. त्याला उगम नाही, त्याला अंत नाही, तो त्रैलोक्याचा स्वामी नुसताच संत नाही. त्याचे स्मरण कर देहभान विसरून, तो हळुवार येईल अन कानात जाईल सांगून, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.